आता नाही.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी साडेचार वाजता सुरुवात करते.
उडी नको मारू, उडी नको मारू.
तर आमच्याकडे आली विनयाताई आणि विनयाताई आहे ना पाहुण्यांना बघायला आलेली आमच्या.
बोट असं बोट करा ना मग तुम्ही.
हे बघ. आणि त्यांचं चालू आहे खेळवणं.
उडी मारू नको. बघ कसं पक्क धरून ठेवलंय त्याने.
एकदम पक्क धरतो. तुम्ही जेव्हा त्याला उतरवशाल ना, असे त्याचे रॅप नका उलटीन.
आणि पहिले घाबरत होत्या ना, आता नाही घाबरत आहे ना?
दोन तीनदा हातावर आला ना तो.
हा. आणि केव्हाच्या खेळवत आहे त्याला.
शंभो शंभो, चला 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 चला.
दोघी माईलेकींचं चालू आहे खाणं. काय खाऊ घालते अंगूर?
अंगूर.
चल चल चल.
त्याचं आहे ना सॅरेलॅक्स सारखं आणलेलं आहे, तर
हा
ताई आता खात नाही दिसत ना तो?
गरम पाण्यात सारखं आणलेलं आहे.
नाही, तो खातोय पण तो त्याला ना खाता येत नाही.
त्याला पेस्ट करता, ती पेस्ट देता इंजेक्शन.
चव अजून त्याला.
हम्म.
हा, हे घे, हे घे, हे घे.
ऐ, टोचू बिचू नको गं.
काही करत नाही ते.
काही अजून काहीच येत नाही त्याला.
हा, घे. थांब. हं, चल.
अरे सोड ना ती.
हं, हे घे. हा, हे घे, हे घे.
त्याला वाटलं का पाडून टाकेन मला.
हं, घे.
पॅक पकडतं ते असं.
हो ना, किती असं पूर्ण पकडून ठेवलं तसं.
हा, धरून बसतं ना ते.
घे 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 घे.
घे रे घे रे शंभू.
हम्म, हम्म, ते नादान पोरग्यासारखं खातं मस्त. जीभ आहे त्याला एवढी मोठी.
अरे
शंभू.
घे रे. म्हणजे
गेलं.
नाही हो ग. थांब, त्याला एकदम घाई घाई
अरे अरे अरे, तिथे का घुसतोय? हा, चल चढ वरती, ये घे. चल चल इथे.
ते बरोबर तो हे करतो ना त्याच्या चोचले.
हा ताई, तुझं नवं ब्रेसलेट बघतोय तो बघ. त्याच्या गळ्यात पण आपण काहीतरी असं मस्त घालू लॉकेट सारखा.
असं घाण घाण दिसरा नाही ना आज?
नाही ना. त्याची आंघोळ केली, अं, गरम पाणी केलं, त्याच्यात निंबाचे पत्ते टाकले,
चकाचक होई जाईल.
अरे थांब ना, तू माझा हात का बचावतोय?
हळद टाकली, ते उकळून मग त्याची आंघोळ केली.
बरं, मस्त वेल्वेट सारखं वाटतं ना त्याच्या अंगावर.
हा, काल ना ते आणलं होतं ना, असं कचर कचर वाटत होतं.
कालच आणला का?
नाही, दोन तीन दिवस, दोन दिवस झाले ना.
पर तेरा आणलंय.
हा, मी व्हिडिओ काल आजच पाहिला ग.
हा हम्म दोन तीन दिवस झाले. झालं का ताई त्याचं खाणं? जाऊत का मी मग बाहेर?
देते. जाय ना मग तू.
आता मला आता नंबरला येते ना मग मग एखादा शनिवार हा.
चल. उतर उतर उतर. उतर उतर उतर.
पण आता नाही, पण मग संगीता.
आम्ही आलो आता आमच्या देराणीबाईकडे आणि मस्त आम्हाला गरम गरम चिप्स तळून देते. तिने मस्त चिप्स बनवलेले आहेत आणि तुम्हाला दाखवते तिने चिप्स बनवलेले. आई ग, कंबर दुखतं. हे बघ, इकडे आहेत अजून पांढरे शुभ्र मस्त बनवले.
आली रे, दोन मिनिटं फक्त.
मस्त गरम तेलात टाकतोय.
या खायला चिप्स.
थोडे पतले होऊन गेले, नाही तर ओले असतील ते.
पतले होऊन गेले ते.
घरी आली आणि आता लागते स्वयंपाकला. तर स्वयंपाकमध्ये एक म्हणते अंड्याच्या पोळ्या बनव, एक म्हणते अंड्याची भाजी बनव, आणि गुड्या राणी तर म्हणते अंड्याची भाजीच नको बनवू. आणि मी खात नाही, मला बनवते मी मेथीची भाजी. आणि साहेब कापता इथं अंड्याची भाजीची तयारी करता येते, त्याला पोळ्या करून देते मी अंड्याच्या. आणि इकडे होतंय दूध गरम. मी अंड्याची पोळी कशी बनवून देते त्याला, त्याला खायची आहे. तर मी घेते इथं अंडे. हा सांडलं गेलं. त्याच्यात थोडी हळद टाकते, तिखट टाकते, आपलं मीठ टाकते चवीनुसार, कांदा, टमाटा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, फेटून घ्यायचं आहे त्याला.
का मला लागतील का होईल मग?
परत मी दोन अंडे घेते, गुड्याचं खाल्लं तर मग म्हणे टाकून घेते मग. नाही तुम्ही करा ते.
या चिरण्या पडते मग तुम्ही.
आणि साहेबांना खायचंय अंड्याची भाजी. काय चिरणार तिखट टाकून घेतात ना, मग आता मिरची न टाका ना, माझ्या नाही ना जाड्या मोठ्या चिरा.
तू नाही मग.
तेल टाकते मी. आणि इथे घेतलंय मी चीज स्लाइस.
बस का हो? का हम्म का टाक देऊ ते अजून?
हा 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 बस. आणि मी करते आता गॅस फुल. तर आपल्याला आहे ना असे तुकडे करून टाकायचे, एका ठिकाणी जर टाकलं ना ते मग ते एका ठिकाणी राहून जातं, त्याच्यामुळे ना मी असे तुकडे करून टाकते. आणि पलटून घेते.
ओ रांझन रांझन रांझन, तू क्या याद रखेगी?
तर मी इथं ब्रेड घेतलेले,
एकदाच होता.
ताई भाऊ बोलो.
मग काय खेळू?
आणि छोटे ना दोन तीन पडलेले होते ना, ते गरम करून देते मी दादाला, त्याचं जेवण होऊन जाईल मग.
पटकन घे मला तुम्ही कुठे?
आणि एवढंच खाईल तो.
खाली उडी नाही मारत. नाही उडत, तिथेच खेळत होतो.
ताई पाऊल बोलो.
ईशा, पटकन खाली ये एक मिनिटात.
तर हे बघ, अशा पद्धतीने करून जर दिलं ना मुलांना तर आवडीने खाऊन घेतील. चल दादा. आणि कृष्णाचं जेवण झालं आता. घे काय पाणी. यांचं पण झालं, मुलांचं पण झालं. आणि गुड्या म्हणे मला भाकर खायची, तिची पण भाकर टाकते मी. किचन ओटा आवरून झाला माझा आला. हा, माझी मेथीची भाजी होते. आणि हे बसलेलं आहे जेवायला. झालं का हो?
हा.
झालं त्यांचं जेवण. तोपर्यंत मी भाकर बी टाकून घेतली, भांडे पण घासून घेतले, किचन ओटा आवरून झाला. आणि गुड्याला खायची मेथीची भाजी थोडीशी. या तुम्ही पण जेवायला, मला लागलेली भूक. आणि सकाळी ना मी नुसते डोसे खाल्लेले होते ना सकाळी, जसं नाश्ता केलेला होता. आणि सकाळी ना मी दहा अकरा वाजताच खाऊन घेतलं होतं, तेव्हाची खाल्लेली आहे, तेव्हाच खाल्लेलं आहे मी. आणि जोरात भूक लागून गेलेली मला. मी बसते आता जेवायला, भाजीचीच वाट बघत होते मी. तर या तुम्ही पण जेवायला. झाली आता गॅस बंद करते.
आणि लगे लगेच भांडे घासले ना, जेवण करून मग एवढं टेन्शन राहत नाही भांडे घासायचं, पटकन होऊन जाता मग दोन तीन भांड्यांना काही वेळ लागत नाही. तर मी जेवण करून घेते चला, आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.